नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर मुंबईमध्ये दोन तीन दिवस झालं पाऊस चालूच आहे. आता थांबलेला आहे पण रिमझिम चालू आहे, त्याच्यामुळे सगळं वातावरण थंड असं आहे. आणि पाऊस असेल तर मार्केटमध्ये कोणी जात नाही आणि दोन तीन दिवस कोणी गेलंही नाही आहे. तर माझ्याकडे ऑनलाईनचं ऑप्शन्स असल्यामुळे मी थोडासा भाजीपाला ऑनलाईन मागितलेला आहे. तर हे अर्धा किलो कांदे आहेत आणि कांदे पाहून म्हटलं की आपण कांदा भजी बनवूयात. तर अशा प्रकारे सर्व कांदे मी साफ करून घेणार आहे. तर कांदा बारीक उभा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना हे कांदे बाउलमध्ये घालून त्याच्या सर्व पाकळ्या सुट्ट्या अशा करून घ्यायच्या. जिरं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे आणि ते मिश्रण कांद्यामध्ये घालून घेतलेलं आहे. चवीनुसार दोन चम्मच मीठ तसेच एक चम्मच हळद घातलेले आहे. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे कांद्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये आपण बेसन पीठ घालून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जर कांद्यामध्ये बेसन पीठ थोडं जास्त झालं असेल तर तुम्ही हातावरती थोडंसं पाणी घेऊन कांद्यामध्ये शिंपडून घेऊ शकता. आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण आपण हे मिश्रण जेवढं घट्ट करू तेवढे आपले भजे एकदम कुरकुरीत असे होणार आहेत. मी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील वरून घातलेली आहे. अशा प्रकारे चांगलं घट्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तेल खूप तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता मी सर्व भजे अशा प्रकारे घालून घेत आहे. गॅस आपण थोडासा मीडियम करून घ्यायचा आहे, कारण खूप तापलेल्या तेलामध्ये जर तुम्ही भजी घातले तर भज्यांचा कलर पटकन चेंज होतो, पण भजी आतल्या साईडनं चांगली तळली जात नाहीयेत. त्याच्यासाठी गॅस आपण थोडा मीडियम करून घ्यायचा, जेणेकरून आपली भजी आतल्या साईडनं देखील चांगली तळतील. अशा प्रकारे मी सर्व भजी तेलामध्ये घालून घेतलेली आहेत. तर आपण पाहिलं असेल की मी बेसनमध्ये सोडा घातलेला नाही आहे किंवा तांदळाचं पीठ देखील वापरलेलं नाही आहे. तर एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने मी ही भजी तयार करत आहे आणि तरी देखील आपले भजी हे एकदम हॉटेलसारखे कुरकुरीत आणि टेस्टी होणार आहेत.
भजी म्हटलं तर आपण बारा महिने कधीही खाऊ शकतो, पण पावसाळ्यामध्ये किंवा थंड वातावरण असेल त्यावेळेस चहा आणि भजी खायला आनंद खूप वेगळाच असतो. अशा प्रकारे मी भजी तळून घेत आहे. भज्यांचा कलर चांगला ब्राऊन असा यायला लागलेला आहे आणि तेलावर देखील चांगले तरंगतात भजी. तर हे भजे आता मी प्लेटमध्ये काढून घेते. आपण बेसन पीठ एकदम घट्ट मळल्यामुळं ह्या भज्यांमध्ये जास्त तेल मुरत नाहीये आणि बेसन पीठ जर पातळ असेल तर भज्यांमध्ये जास्त तेल मुरलं जातं. तर आपले हे भजे एकदम कोरडी अशी होणार आहे, त्याच्यामध्ये जास्त तेल राहणार नाहीये आणि कुरकुरीत देखील तेवढीच होणार आहेत. तर भज्यांचा चांगला असा ब्राऊन कलर आलेला आहे आणि आपण आता त्यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता संध्याकाळचे पाच साडेपाच वाजलेले आहेत. मुलाला नाईटला जायचं आहे. माझा स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे डब्याचा आणि आता म्हटलं की तो देखील भजी खाऊन जाईल, त्याच्यासाठी मी आता हे भजी त्याचा आवरेपर्यंत तयार करून घेत आहे. तसंच एकीकडे मी चहा देखील बनवायला ठेवलेला आहे आणि कांदा भजी हे केव्हाही खाऊ शकतात. कांदा भजी म्हटलं की त्याच्या संगती तोंडी लावण्यासाठी हिरवी मिरची तर पाहिजेच असते. तर मी आता हिरवी मिरची देखील कट करून घेतलेली आहे. आणि भजी तळून झाली की हिरवी मिरची देखील मी तेलात घालून तळून घेणार आहे. हिरवी मिरची जास्त तिखट असते, त्याच्यामुळे त्याच्यात वरून थोडंसं मीठ घालून घ्यायचं, त्याच्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि चवीला देखील छान लागते. तर अशा प्रकारे माझे सगळे भजे तळून झालेले आहेत. तर हे भजे देखील मी प्लेटमध्ये काढून घेते.
त्याच्यानंतर ना गॅस बंद करून घेणार आणि जे तेल आहे तेच तेल चांगलं गरम असतं आहे, त्यात गरम तेलमध्ये मिरची टाकून घ्यायची आणि मिरची चांगल्यापैकी फ्राय होऊन जाते. तर मिरची मी तळून घेतलेली आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि आपली भजी खूप गरम अशा आहेत. तर तुम्ही पाहू शकता कलर देखील खूप छान असा आलेला आहे भज्यांना आणि भजी गरम आहेत तरी देखील त्यांचा क्रिस्पी असा आवाज येतोय. आणि भजी आपली जेवढे थंड होतील तसे ते कडक असे होतील आणि कुरकुरीत होतील. तुम्ही पाहू शकता भज्यांचा आवाज कसा कुरकुरीत असा येतोय. आता हे भज्यांबरोबर हिरवी मिरची तोंडी लावण्यासाठी आहे. तर तुम्हाला माझी आजचा कांदा भजी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा आणि आपण पुन्हा भेटूया माझ्या नवीन रेसिपीमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. आपण सर्वांनी आपला किमती टाईम देऊन माझा हा ब्लॉग पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. Thank you. Bye.